स्वदेशी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी सोलापुरातील सात मावळे प्रयत्न करतायत. हे सात मावळे शिवजयंतीचं औचित्य साधून एकोणीस तास सलग दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम करणार आहेत. पाहुयात नेमकं काय आहे हा दांडपट्टा चालवण्याचा उपक्रम.
स्वदेशी खेळांना प्रोत्साहन देण्याची गरज बरेचदा विविध चर्चा क्रीडाविषयक व्यासपीठांवरूनही अधोरेखित केली जाते, परंतु त्या दिशेने सातत्यपूर्ण आणि सामूहिक प्रयत्न मात्र अभावानेच दिसून येतात. त्यामुळेच पारंपरिक आणि अस्सल आपल्या मातीतले खेळ मागे पडून पाश्चिमात्य खेळांचे महत्त्व वाढले आहे. ही बाब लक्षात घेता शिवकालीन खेळांची परंपरा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न होताना दिसायला लागलाय. Traditional Dandpatta Organisation India, Dandpatta Commonwealth Asian Council, Dandpatta International Council यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार पुतळ्यासमोर पहाटे ठीक पाच वाजता सोलापुरातील सात मावळे शिवजयंतीनिमित्त सलग एकोणीस तास एकोणीस मिनिटे एकोणीस सेकंद दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत अश्विन कडलासकर यांनी दिली.
ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचा सचिव म्हणून काम करतोय. आमचे सहा विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत स्वतः मी हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून अ, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत अ, राज्यशस्त्र दांडपट्टा चालून छत्रपती शिवाजी महाराजांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देणार आहोत. त्याचबरोबर या अ, दांडपट्टा फिरवण्याच्या कसबेचे अ, वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रूपांतर होणार आहे, कारण की सलग एकोणीस तास हे अ, बा- मावळे आणि मी स्वतः यांच्यासोबत सलग दांडपट्टा फिरवणार आहोत एकोणीस तास. त्याचबरोबर हा विश्वविक्रम सोलापुरातील चार हुतात्मा अ, पुतळ्याच्या समोर ठीक सकाळी पाच वाजता सुरुवात होत आहे. याच्याने सोलापूरकरांना अ, एक आगळा वेगळा व ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायची संधी मिळणार आहे. तर आपल्या माध्यमातून सर्व सोलापूरकर वासियांना, त्याचबरोबर अ, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती की आपण या बालमावळ्यांचा केलेल्या विश्वविक्रमाचे अ, साक्षीदार होत त्यांना अ, ह्या अ, खेळाला शालेय खेळामध्ये समाविष्ट करण्यासाठी नक्की प्रयत्न करावा व शुभेच्छा द्याव्या.